आषाढ विशेष आठवडाभर टिकणारे तितकेच खुसखुशीत गुबगुबीत भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. अचूक पद्धतीत गूळ किती वापरायचं, त्याचप्रमाणे हे घारगे अजिबात तेलकट होऊ नये ह्यासाठी काय करायचं ह्याची सर्व पद्धत मी तुम्हाला आज सांगणार आहे. भोपळा अजिबात न किसता साध्या सोप्या पद्धतीने खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारे भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे ते लगेचच पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. भोपळ्याचे घारगे बनवण्यासाठी भोपळा आधी शिजवून घेणं आपल्याला गरजेचं आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि त्यामध्ये एक प्लेट अशी उपडी ठेवली आहे. आज आपण भोपळा न किसता तो शिजवून घेणार आहोत. त्यासाठी भोपळा स्वच्छ आधी मी धुवून घेतला, त्यानंतर ह्याचे मोठे असे काप करून घेतले. अशी सालं काढायला गेलात तर ती फार कठीण असतात, त्यामुळे ती लगेचच काढता येत नाही. त्यामुळे सालासकट आपल्याला हे भोपळ्याचे काप करून घ्यायचे आहेत आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि मध्यम आचेवर 3 ते 4 कुकरच्या शिट्ट्या घ्यायच्या. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा कुकर पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. कुकरची वाफ पूर्णपणे गेल्यानंतर त्यातून हे मी भांडं बाहेर काढलं आहे. बघू शकता भोपळा व्यवस्थित शिजला गेला आहे. आता भोपळ्याची सालं आपल्याला काढून घ्यायची आहे. एखाद्या सुरीच्या मदतीने तुम्ही अशी सालं काढून घेऊ शकता किंवा एखाद्या चमच्याने काढून घेऊ शकता. दोन्ही पद्धतीमध्ये अजिबात जास्तीचा गराचा भाग वाया जात नाही. हे बघा, सुरीने मी तुम्हाला सुरुवातीला काढून दाखवते आणि दुसरा एक भोपळ्याचा काप आहे तो असं चमच्याने काढून दाखवते. जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने अशी सालं काढून घ्यायची. इथे मी सर्व सालं काढून घेतली आहेत. आता एखादा काटा चमचा घ्यायचा आणि त्याने आपल्याला हा गर कुस्करून घ्यायचा आहे. हाताने सुद्धा तुम्ही करू शकता. आता हा बारीक केलेला भोपळ्याचा गर आपल्याला एखाद्या वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचा आहे. भोपळ्याचा असा गर मोजून घेतल्यामुळे आपल्याला गूळ किती घालायचं ते समजतं. इथे बघू शकता बरोबर 0.75 कप एवढा हा गर झाला आहे. आता त्याच कपाने आपल्याला 0.75 कप एवढा बारीक किसलेला गूळ घालायचा आहे. जेवढे वाटी शिजवलेल्या भोपळ्याचा गर होईल तितकेच वाटी आपल्याला बारीक किसलेला गूळ घालायचा आहे. असं एकाच एक प्रमाण ठेवल्यामुळे अचूक प्रमाणात गोड घारगे तयार होतात. आता यामध्ये स्वादानुसार अर्धा चमचा भरून वेलची पूड घालायची आहे. सोबतच अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. गोडाचा कोणताही पदार्थ करताना मीठ घातल्यामुळे त्याची चव दुपटीने वाढली जाते. आणि आज गूळ घालून हे घारगे बनवतोय म्हणून अगदी थोडासा जायफळ यामध्ये किसून घालायचं आहे. फक्त वेलची पूड तुम्ही घातलीत तरीही काही हरकत नाही. आता हा किसलेला गूळ या भोपळ्याच्या गरामध्ये एखाद्या चमच्याने किंवा हातानेच असा एकजीव करून घ्यायचा आहे. जरी भोपळा गार असला तरी आपण बारीक किसणीने किसून घेतलेला गूळ त्यामुळे तो सहज विरघळला जातो. जसजसं आपण हे मिसळत जाऊ तसतसं तुम्ही बघू शकता मिश्रण कसं पातळसर तयार झालं आहे, म्हणजेच यामधला गूळ विरघळत चालला आहे. तुम्हाला हाताने गूळ व्यवस्थित एकजीव करायचा नसेल तर सर्व मिश्रण मिक्सरला लावून एकदा फिरवून घेऊ शकता. आता इथे मी एक ताट घेतला आहे आणि ज्या कपाचा वापर करून आपण भोपळ्याचं गर आणि गूळ मोजून घेतलेला त्याच कपाचा वापर करून पाऊण कप भरून इथे आपल्याला दोनदा गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजेच इथे मी सुरुवातीला 1.5 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता ह्यामध्ये सुद्धा अगदी किंचित मीठ घालायचं आहे पिठाच्या हिशोबाने. सोबतच हे घारगे खमंग होण्यासाठी यामध्ये 2 चमचे भरून डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालायचं आहे. सोबतच 2 चमचे भरून रवा घालायचा आहे. इथे मी बारीक रव्याचा वापर केला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रवा थोडासा मिक्सरला फिरवून यामध्ये घालू शकता. रवा घातल्यामुळे सुद्धा खुसखुशीत घारगे तयार व्हायला मदत होते. आता ही सर्व कोरडी पीठं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. आपले घारगे अजिबात तेलकट होऊ नये आणि खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे. त्यासाठी इथे मी एक कडलं घेतलं आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे भरून साजूक तूप घालणार आहे. हे तूप आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि या पिठावर घालायचं आहे. सुरुवातीला एखाद्या चमच्याने मिसळून घ्यायचं आणि थोडंसं कोमट झालं की हातानेच आपल्याला हे असं एकजीव करून घ्यायचं आहे. मी दाखवते त्या पद्धतीने पिठाच्या प्रत्येक कणाला मोहन लागलं जाईल अशा रीतीने आपल्याला हे पीठ चोळून घ्यायचं आहे. एखाद मिनटं हे पीठ चांगलं असं चोळून घ्यायचं. असं केल्यामुळे आपले घारगे अजिबात तेलकट होत नाही आणि खुसखुशीत देखील तयार होतात. इथे मी सर्व पिठाला मोहन लावून घेतलं आहे आणि त्यानंतर हाताची एक मूठ करून बघायची, व्यवस्थित बनते म्हणजे मोहन आपलं अचूक प्रमाणात झालं आहे. आता आपण जे मगाशी तयार केलेलं भोपळा आणि गुळाचं मिश्रण आहे ते थोडं थोडं यामध्ये घालायचं आहे आणि पिठाचा घट्ट गोळा बनवून घ्यायचा. उरलेलं 2 चमचे जे मिश्रण आहे ते सुद्धा यामध्ये मी मिसळून घेणार आहे, परंतु इथे मला पीठ खूप सैलसर झाल्यासारखं वाटत आहे, त्यामुळे आणखीन अर्धा कप भरून यामध्ये मी कणिक घालणार आहे. गव्हाच्या पिठावर सुद्धा अवलंबून असतं किती पीठ लागेल, त्यामुळे अंदाज घेऊन घेऊनच आपल्याला घालायचं आहे. फार सैलसर आपल्याला पिठाचा गोळा मळायचा नाही, कारण सैलसर जर पीठ मळलं तर मग घारगे तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे घट्टसरच पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी पिठाचा गोळा मळून घेतला आहे, किती घट्ट गोळा मळून घेतला आहे. आता या गोळ्यावर थोडंसं मी तेलाचा हात लावून घेणार आहे आणि पुन्हा एकदा मळून घेणार आहे, म्हणजे पीठ आपलं कोरडं पडणार नाही. आता हे पीठ झाकून आपल्याला 10 मिनिटांसाठी ठेवायचं आहे, म्हणजे यामध्ये आपण जो रवा घातलेला तो छानपैकी फुलून येईल. 10 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण उघडून बघूया आणि पुन्हा एकदा हा गोळा थोडासा मळून घेऊयात. आता लगेचच आपण ह्याचे घारगे बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे छोट्या छोट्या लाट्या बनवणार आहे, छोटे पिठाचे गोळे. तुम्हाला किती छोटा किंवा मोठे घारगे बनवायचे आहेत त्यानुसार गोळे बनवून घ्यायचे. फार बनवायचं नाही, 5-6 गोळे बनवायचे, त्याचे घारगे बनवून घ्यायचे आणि नंतर पुढचे घारगे बनवायचे. तोपर्यंत हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते कोरडं पडणार नाही. आता ही लाटी व्यवस्थित आपल्याला हाताने असे मळून घ्यायची आहे. आता खसखस कशी लावायची ते बघा. हे बघा, असा हा गोळा यामध्ये बुडवून घ्यायचा आणि लगेचच लाटून घ्यायचा. खसखसची बाजू खालच्या बाजूने ठेवायची आणि लाटणीने हलक्या हाताने आपल्याला हे घारगे लाटून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे तेल किंवा पीठ लावण्याची अजिबात गरज नाही, कारण आपण घातलेलं मोहन आणि प्रमाण अगदी अचूक आहे, त्यामुळे अजिबात हे चिकटत नाही. तुम्हाला जर वाटत असेल पोळीपाटाला चिकटतायत घारगे तर तेलाचा हात लावू शकता किंवा कोरडं पीठसुद्धा भुरभुरून घेऊ शकता. फार जास्त पातळ किंवा फार जास्त जाड घारगे ठेवायचे नाहीत. हे बघा, मध्यम जाडीचे घारगे ठेवायचे आहेत. आणि खसखस सुद्धा बघू शकता सर्व ठिकाणी व्यवस्थित कशी लागली गेली आहे. अशा पद्धतीने खसखस जेव्हा लावतो आपण तेव्हा अजिबात आपले हात खराब होत नाही किंवा हाताला खसखस चिकटून येत नाही. तुम्हाला जर एक एक घारगे असे बनवायचं नसतील तर एक मोठी पोळी लाटून घेऊ शकता. वरून खसखस किंवा आवडीनुसार सफेद तीळ सुद्धा लावू शकता. आणि एखादी धारदार वाटी किंवा डब्याचं झाकण घ्यायचं आणि त्याच्या गोलाकार पुऱ्या म्हणजेच घारगे तुम्ही कापून घेऊ शकता. आता घारगे आपण तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय. एखादा पिठाचा गोळा घालायचा आणि चटकन वर येतोय म्हणजे तेल आपलं व्यवस्थित गरम झालं आहे. आता गॅसची आच मध्यम ते मोठी ठेवायची आणि ह्यामध्ये आपल्याला घारगा सोडायचा आहे. खसखसची बाजू खाली जाईल अशा रीतीने सोडायचं आहे आणि थोडंसं तेल उडवत राहायचं. बघू शकता लगेचच घारगा असा फुगला जातो. एकदा फुगला गेला आणि सुंदर सोनेरी रंग आला की लगेचच उलटवून घ्यायचा आहे. गॅसची आच मंद करायची आता आणि घारगा दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घ्यायचा. इथे बघू शकता पहिला आपला टम्म फुगलेला घारगा तयार आहे. संपूर्ण तेल निथळवून घ्यायचा आणि लगेचच हा घारगा काढून घ्यायचा. बघू शकता अजिबात तेलकट घारगा तयार झाला नाही. तुम्हाला दिसत असेल, मी जवळून सुद्धा दाखवते, कुठेही यावर तेल शिल्लक राहिलेलं नाही. आणखी एक घारगा मी तुम्हाला तळून दाखवते. खसखसची बाजू खाली ठेवायची. घारगे तळताना गॅसची आच मध्यम ते मोठी ठेवायची. सुरुवातीला थोडंसं झाऱ्याने तेल उडवत राहायचं. लगेचच घारगा फुगून वर आला की दुसऱ्या बाजूने सुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. गुळाचे घारगे आहेत त्यामुळे लगेचच रंग बदलला जातो. त्यामुळे एकदा उलटवून झाला घारगा की लगेचच गॅस मंद करायची आणि दुसऱ्या बाजूने हलका सोनेरी रंग येऊ द्यायचा. दुसरा घारगा सुद्धा बघू शकता टम्म फुगलेला तयार झाला आहे. तो सुद्धा तेल निथळवून लगेचच मी काढून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व घारगे मी तळून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे बघू शकता सर्वच्या सर्व घारगे किती सुंदर तयार झाले आहेत. अजिबात तेलकट तयार झाले नाहीत. मी तोडून सुद्धा दाखवते, खुसखुशीत तयार झाले आहेत. त्याचबरोबर तेलाचा एक अंश देखील तुम्हाला यावर दिसणार नाही. पाण्याचा आपण जरासुद्धा वापर न केल्यामुळे आठवडाभर हे आरामात टिकतात. त्यामुळे प्रवासामध्ये सुद्धा आरामात नेऊ शकता.
लहान मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. नक्की करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.